आपण चिलापी मासे आणलेले आहे, हे स्वच्छ धुवून घेते, त्याचे आपण फिश बॉल बनवणार आहे. चिलापी मासा आहे हा, आपण त्याला आता मीठ लावून घेणार आहे. पहिले मीठ लावून 5 मिनटं भिजायला ठेवणार आहे. मीठ, हळद त्याला चोळून घेणार आहे असं चांगलं. हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता 5 मिनटं ठेवणार आहे आपण, जास्त नाही, 5 मिनटं. आणि याला वाफ द्यायला ठेवणार आहे. आता लावलेलं आहे आपण, त्याला वाफलायला ठेवणार आहे आता, वाफ द्यायला. कास वाफ देऊन घेणार आहे आता त्याला छान. जास्त वेळ नाही, 5 मिनटंच फक्त ठेवणार आहे, जास्त वेळ नाही ठेवणार आपण.
लगेच वाफ निघते
हो. आपलं आता उकडून झालेलं आहे. आता आपण आता खाली उतरून घेतलेलं आहे आपण थंड करण्यासाठी. आपण त्याला सोलून घेऊ थोड्या वेळाने, गार झालं की. हे काढून घेते असं, काटे बाजूला करायचे आणि वेगळं वेगळं करून घेते असं. हे काटे बाजूला काढायचे, काटे नाही घ्यायचे. असं सगळं सोलून घेणार आहे मी आता. आहे तोपर्यंत तेल तापस तोपर्यंत वडे बनवून घेऊ. मग आपण एका आलं लसूण घेतलंय, थोडंसं आलं लसूण टाकायचं. आणि पहिलं आपण मीठ घेतलं होतं ना, त्यामुळे आता मीठ आपण लय थोडंसं टाकणार आहे नावाला. आणि मसाले घेतलेले, लाल लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर घेतलं आहे, फिश मसाला घेतला आहे आणि गरम मसाले घेतलेले आहेत आपण.
त्याच्यामध्ये हे सगळं लावून घ्यायचं, चांगलं चोळून घ्यायचं. असं काटे सगळे काढलेले आहेत आपण. आणि
तरी पण एकदा चेक करायचं नाही का, निघलेत का नाही नीट.
हो. करते, काढलेत तरी पण आपण. आणि आता हे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आपण. त्याच्यात एक चमचा मैदा टाकणार आहे आपण, एक चमचा, जास्त नाही टाकणार. चांगलं मळून मळून घ्यायचं असं. काटा राहिलाच होता ना एक. तर आपण लिंबू पिळून घेणार आहे थोडंसं. छोटे छोटे बॉल करून घ्यायचे, जेवढे लागतात तेवढे असे. पीचचे कंटाळा येतो ना एकसारखेच खाऊन एक, म्हणून आज जरा वेगळी रेसिपी केली. आधीमध्ये करतो आम्ही बी. असे गोळे करून घ्यायचे, लहान मोठे आपल्याला कुठपर्यंत लागते तसे. आता आपण टाकून घेणार आहे. तेल तापले, तळून झालेले आहेत आपले छान आता फिश बॉल. बघा किती छान झाले. लहान मुलांना तर स्टार्टर खूप आवडतो असा. एकच नंबर झाले, अजिबात फुटत नाही, काही नाही. आपण दुसरे टाकून घेऊ आता त्याच्यामध्ये.
स्टार्टर करून बघा, एकच नंबर झालेला आहे. घरच्या घरी मुलांना तर खूपच आवडतो. हो का, एकच नंबर म्हणजे खूपच.